त्याला शासनाने चांगला प्रतिसाद दिलाय. खरं तर आभार सगळ्या मंत्रिमंडळाचे आणि शासनाचे आहे. आम्ही फक्त काय निमित्त मात्र आहोत. फक्त अपेक्षा अशी आहे, उलट आम्हाला आनंद, मला स्पेशली आनंद असा झाला की ग्रामपंचायतीला आमचा म्हणजे हक्काचा माझा एक कर्मचारी एक्स्ट्रा मिळाला. म्हणजे त्या अनुषंगाने तुम्हाला तिथे कामकाज करता येईल. तुम्हाला बसण्याची व्यवस्था ऑलरेडी शासनाने यापूर्वी दिलेलं पण आहे, साहित्य वगैरे बाकीच्या गोष्टी, परंतु तुम्हाला हक्काने ग्रामपंचायतीमध्ये यापूर्वी कसं होत होतं, ग्रामसेवकही सांगायचे साहेब ते काय त्यांच्या रोजगार सेवक काय पूर्ण वेळ बसत नाहीत किंवा त्यांच्या त्यांच्या कामापुरतं येतात. उलट आता हक्काने आम्हाला एक चांगला कर्मचारी कायमस्वरूपी मिळाला याचा आनंद आम्हाला आहे आणि तुमच्या आनंदामागे आम्ही पण सहभागी आहोत. अजून चांगल्या पद्धतीने कामकाज करा, जेणेकरून शासनाला हे जे काही आता शासनाने मानधन दिलेलं आहे ते सार्थकी लागावं अशी एक अपेक्षा आहे. आता जे काही आपले प्रस्ताव बाकीचे पेंडिंग असतील, प्रलंबित असतील, तेवढे पण क्लिअर करा. आणि थोडंसं अजून एक सूचना वजा विनंती अशी आहे की ग्रामसेवकांना पण सांगत जावं, कारण काही काही ठिकाणी असं होतं की डायरेक्ट मस्टर काढले जातात आणि मग ग्रामसेवकांना त्याबद्दल काय माहीत नसते. तर थोडंसं ग्रामसेवकांना सांगा किंवा त्यांचं जे काही मस्टर मागणीवर आपण सह्या घेतो, तर मस्टर मागणीवर सह्या असल्याशिवाय ते मस्टर तुमच्या स्तरावर पण आता, कारण सगळे लॉग इन तुम्हाला दिलेले, खालच्या लेवलला पण काढताना मस्टर मागणी असल्याशिवाय मस्टर काढण्यात येऊ नये. ठीक आहे, चलो धन्यवाद.
आलेला आहे आणि आजच्या मंत्रिमंडळाच्या निर्णयामध्ये तर आपल्या ग्राम जे रोजगार सेवक आहेत त्या रोजगार सेवकांना आठ हजार रुपये फिक्स मानधन, दोन हजार रुपये टी ए डी ए आणि त्यानंतर पाचशे, हजार, दोन हजार, तीन हजार अशा स्लॅबमध्ये जसं तुम्ही जास्त काम करचाल त्या पद्धतीनं तुम्हाला इंटेन्सिव्ह अशा प्रकारचा कॅबिनेटचा आज डिसिजन झालेला आहे. आणि तो डिसिजन आज सतरा वर्षानंतर आपल्याला हे यश मिळतंय, तर तो साजरा करण्यासाठी आज आपल्या या ठिकाणी आपल्याला नेहमीच मार्गदर्शन करणारे आपले कर्तव्यदक्ष गटविकास अधिकारी साहेब, आपले टी पी ओ साहेब आणि सतरा वर्षापासून म्हणजे जवळजवळ बारा वर्षापासून आपल्याबरोबर असणारे आपल्या ए पी ओ मॅडम असतील, संदीप सर असतील किंवा आता नुकतेच आपल्या तीन वर्षापासून आपल्या सानिध्यात असलेले खिल्लार साहेब असतील, तर या सर्वांनी साहेब तिथं असतील किंवा त्यांच्या पूर्वीच्या कार्यक्रम क्षेत्रामध्ये तिथं काम करत असताना त्या ठिकाणी सुद्धा रोजगार हमी योजनेला चालना देण्याचं काम साहेबांनी त्या तालुक्यामध्ये केलेलं होतं आणि उत्कृष्ट असं काम केलेलं आहे. आणि खरं म्हणजे साहेबांचा पायगुण मला म्हणावं असं वाटतंय, कारण आमच्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये आज ही गोड बातमी आम्हाला समजते. साहेब निश्चितच शासनाच्या निर्णयासोबत आपण स्वागत तर करणार आहोत, परंतु भविष्यामध्ये मित्रांनो एक माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, कारण आपल्याला शासनानं काहीतरी दिलंय त्याच्यानंतर आपली पण जबाबदारी राहते. आतापर्यंत थोडंसं कसं थोडंसं आपण काम केलं ना केलं या पद्धतीनं काम करत होतो, परंतु इथून पुढच्या भविष्याच्या काळामध्ये जर आपल्याला आपल्या तालुक्याचं संपूर्ण जिल्ह्यामध्ये सध्या तर आहेच, यात वाद नाही, कारण आपला तालुक्यात दोनशे टक्के आता सध्या जे आपल्याला टार्गेट दिलं त्याच्यापेक्षा दोनशे टक्के काम आपल्या तालुक्यानं केलेलं आहे आणि त्यामुळं काय काय जणांना वाटतं खरंच या कार तालुक्यात कार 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 कामं होतात का नाही, त्यामुळं सारखी पथकं आपल्याकडे तपासायला येते. परंतु साहेब विश्वास सांगतो, तुमच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली ते ग्राम रोजगार सेवक चांगल्या पद्धतीने काम करतील आणि भविष्यात सुद्धा काम करतील. आता आता सगळ्यांचंच परत एकदा साहेबांचं पण आणि महाराष्ट्र शासनाचं आपण अभिनंदन करूया आणि साहेबांचा आपण सत्कार करूया. अध्यक्ष आमचे जाधव साहेब असतील काही आपले माझे अध्यक्ष आहेत, चालू अध्यक्ष आहेत, त्यांना विनंती करतो त्यांनी साहेबांचा सत्कार करावा.